आणि सर तुम्हाला हा कॉल मोदी सरकारच्या योजना बद्दल आपली प्रति, आ, प्रतिक्रिया पक्षासाठी खूप महत्वाची आहे आणि आपल्याला किंवा तुमच्या कुटुंबातील को इतर कोणालाही प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत लाभ मिळाला आहे काय हो ओके आणि सर आपल्याला हे जाणून आनंद होणार आहे की मोदी सरकारने सुरू केलेल्या प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत आतापर्यंत तीन कोटी एकाहत्तर लाख गरजू कुटुंबांना घरे देण्यात आलेली आहे आणि सर लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्ही भाजपाला पाठिंबा देणार काय पाठिंबा द्यायला काही हरकत नाही मॅडम ओके कोण थोडस ऐकता का हा बोला सर बोला आता सोयाबीनचे दहा हजाराचे भाव चार हजार सोयाबीन नाही चाललं हा ओके हा सर आणि तुमचं मोदी सरकार मोदी सरकार मोदी सरकारचं काय केंद्र सरकार काहून ना म्हणत तुम्ही मोदी सरकार एकट्याच नाही मॅडम ते केंद्र सरकार म्हणा तुम्ही तुमचं चुक शुकु, चुकून शुकु, राहिला ना मीडियावाल्याच चुकते तुमचं चुकते तुम्ही केंद्र सरकार मोदीच एकट्याच आहे काय आतापर्यंत आतापर्यंत आम्ही बीजेपीलाच वोटिंग केलं ओके तुम्ही हा कॉल रेकॉर्डिंग होत असेल ना हा कॉल हा कॉल अधिक वरच्या वरिष्ठाला पाठव माय म्हणून थंड यायले के म्हणा दहा हजाराचं सोयाबीन चार हजारानं चाललं नाही हे महागाई किती वाढून आणि काय तुमचा का, काय काय म्हणता तुम्ही भाजपला पाठिंबा देतो अरे भाजपने मतदान केल्यापेक्षा आम्ही आमचे लेकर घेऊन आम्ही आत्महत्या करून टाकेल पण भाजपला मतदान नाही दे आम्हाला आमचं आम्हाला जगणं मुश्किल करून टाकलं तुमच्या सरकारने नाही शेतकऱ्याला काय काय शेतकऱ्यावर ध्यान आहे मोदी सरकारचं पण मोदी सरकार मोदी सरकार मोदीच्या घरचं एकट्याच आहे का ते केंद्र सरकारचं करून म्हणत तुम्ही गल, गलत बोलून राहिलो का तुम्ही सांगा सर नाही सर तसं काही नाही आहे तुमची एक योजना इतका म्हणजे असं करता की असं बन राहिल तुम्ही काय लोक देता काय नाही काय देता आमचे आमचेच पैसे मोदी सरकार खाऊन राहील हा दहा हजाराचं सोयाबीन आज चार हजारांनी घेऊन नाही राहिला मार्केटमध्ये कोणी आम्हाला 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 काही जीव आहे ना आमचाही काही आपण बोलत असेल ना बरोबर आहे सर तुम, हा तुम्ही लोकांच्या प्रतिक्रिया येत असेल वर सांगायला पाहिजे तुम्ही असं कि लोकाच्या सांगू आणि सर आम्ही जेवढ्या पण तुमच्या समस्या आहेत आम्ही सर काही समस्या पण सांगू मॅडम मला तुम्ही माझ्या बहिणी सारख्या ओके काय म्हणतो माझी बहीण काय तुम्ही काय यातला काही विषय नाही तुम्हाला काय तिकून जसं सांगते असं तुम्हाला बोलाव लागते पण हे जे आमच्या आमचे आम्ही जे आत्म्यातून बोलून राहिलो हे तुम्ही वरे कळवाले पाहिजे की हे लोकांची अशी नाराजगी आहे म्हणून ते झालं का ते दिला म्हणून झालं का आज आज मी विशक्कराचा मालक आहो मी विशक्कर जमीन व्हायचं मॅडम okay, हा सर आम्ही विशक्कर जमीन व्हायचं आता संक्रांतचा कार्यक्रम झाला आमच्या घरच्या आमच्या घरच्या लोकांचे दागिने बँकेत गव्हाण आहे अजून आमचे जण सोडलं नाही होऊन राहिले आम्हाले शंभर रुपये सोयाबीन झालं दहा दा, okay. ओके दहा हजारानं जर आमचं सोयाबीन गेलं असतं आज केवळ किती रुपया सोयाबीन झालं असतं आज चार हजार रुपयानं सोयाबीन काम पडून राहिलं दागिनं तरी सोडलं होतं का आमच्या इथं okay, बरोबर आहे सर तुमची गोष्ट तुम्ही याचा विचार करा म्हणजे मोदी सरकार मोदी सरकारचा काय काही शिक्का नाही लागेल बदल बदलणार आहे ना पंतप्रधान केंद्र सरकार म्हणा ना तुम्ही केंद्र सरकार आम्हाला अभिमान आहे त्या गोष्टीचा केंद्र सरकारची योजना म्हणा सरकारच सरकार त्याच्या काही एकट्याच्या घरचं आहे का नाही सर तसं हो सर तसं काही नाही आहे आणि सर तुमची जेवढी पण आम्ही प्रॉब्लेम आहे आम्ही तुमचे प्रॉब्लेम पुढे पर्यंत सांगू तुमच्या मोदी सरकारने तुमच्या या सरकारने मतदान केल्यापेक्षा आम्ही आमच्या लेकरून आम्ही मरून जाऊ पण तुमच्या सरकारने मतदान करणार नाही सर तशी काही गोष्ट नाही आहे नाही नाही मॅडम नाकी ना ना न आणला या सरकारनं शेतकऱ्याले एक तुम्ही प्रत्येक शेतकऱ्याला कॉल लावा तुम्ही शेतकऱ्याच्या तोंडातून हेच निघितलं नाही तर मी आज लोक जहीपासून माझं मतदान पडलं मॅडम मी आता पंचेचाळीस वर्षाचा आहो मी आज आता लोक बीजेपीने मतदान दिलं याच्यानंतर बीजेपीला जर मतदान दिल तर मी झाडाला फाशी घेऊन मरेल पण मतदान नाही देईल बीजेपीला इतकं शेतकऱ्याला इतकं इतकं शेतकऱ्याचं ते म्हणजे त्याला काही समजूनच नाही कांद्यावर बंदी काही समाटे माग झाले की तिकून आणला नेपाळ मधून आणा कांद्या टमाटे नेपाळ मधून नेपाळमधले शेतकरी बदल या भारतातले शेतकरी काय काम होतं तुमचं कांद्यावर बंदी निर्यात बंदी लावायची ते नेपाळमधून समाटे आणले आता ते म्यानमान म्हणून तुर आण आणि तुरीचे भाव टाकावायचे कापटून म्हणा ओके ओके ठीक आहे सर तुमची जी प्रॉब्लेम आम्ही पुढेपर्यंत सांगू आणि सर ते तुमचे मत आहे सर तुम्हाला ज्यांना पण द्यायचे असेल तुम्ही देऊ शकता आम्ही जबरदस्ती नाही करत आहोत तुम्हाला जबरदस्ती केल्यावर त्या बीजेपीला मतदान तुम्हाला आम्ही फाशी घेऊन बरोबर त्याला मतदान नाही देऊ पण त्या मॅनमॅनवरून चूर आणली तुम्ही त्या म्हणा तेरा हजार सहाशे पन्नास रुपयात चूर पडली आजच्या शेतकऱ्याला दहा हजार द्यायला बोमलून नाही राहिले तुम्ही प्रत्येक शेतकऱ्या प्रत्येक शेतकऱ्याची हेच प्रतिक्रिया येईल मॅडम तुम्हाला Okay, okay. थीक थीक सर। मार्केट मध्ये हा चूर घेऊन आलो विकून राहिलो आम्ही आम्ही कटायला या कटायला हव आम्ही ओके ओके ठीक आहे सर तुमची अशी विधानसभा काय आहे सर हे मूर्तीच्या ओके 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 आहे सांगा गणेश सोनप के माझ्या नाव समज सांगा ईडी सीबीआय पाठवत असेल तर त्या पाठवून माघारी सीबीआय दूज देते ना कोणाला बी आणि ते मला पाठवून त्या दाखवतो इकडे किती कर्ज आहे तर ओके सर तुमची जेवढे पण प्रॉब्लेम आम्ही सांगू सर पुढे पर्यंत ठीक सर वेळ दिल्याबद्दल धन्यवाद सर कॉल हो सर हो ठीक आहे सर धन्यवाद सर तुमच्या दिवस वेळ दिल्याबद्दल धन्यवाद सर तुमच्या दिवस तुम्ही जाऊ धन्यवाद